Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे A C, non A C, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता आर एस नंबर एकशे पंच्याहत्तर स्लॅश सात, प्लॉट नंबर सतरा, you number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number सत्तर सत्तावन्न झिरो पाच झिरो तीन झिरो तीन, एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव नव्याण्णव एकोणऐंशी आणि प्रवीण पाटील सत्तर सत्तावन्न झिरो पाच वीस वीस. धन्यवाद.
आंबेडकरी क्रांतीचा जागर. श्री नाकोडा हिंदी विद्या मंदिर एवं हायस्कूलच्या मंचावरून संपादक गणपती शिंदे यांची प्रेरणादायी हाक. क्रांती म्हणजे केवळ घोषणांचा गजर नव्हे, ती विचारांची मशाल असते, अशा अर्थपूर्ण वाक्यातून प्रज्वलित झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त श्री नाकोडा एज्युकेशन सोसायटीच्या श्री नाकोडा हिंदी विद्या मंदिर एवं हायस्कूलच्या पवित्र मंचावर एक भीमरूपी विचारांची उधळण अनुभवायस मिळाली. या तेजस्वी सोहळ्याच्या केंद्रस्थानी होते लोकहिरा न्यूजचे परखड व परिवर्तनवादी संपादक श्री गणपती शिंदे, ज्यांनी आपल्या ओजस्वी भाषणातून श्रोत्यांच्या अंतःकरणाला भेटणारा जागर केला. त्यांच्या एका एका शब्दातून भीमदर्शन उमटत होतं. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनकार्याची, तत्त्वज्ञानाची आणि समाज निर्मितीची महनीय शिकवण नव्या पिढीसमोर ठामपणे मांडली. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा या त्रिसूत्रीवर आधारलेले त्यांचे भाषण म्हणजे सामाजिक न्याय, स्वाभिमान, धर्मनिरपेक्षता आणि शिक्षण याचं घोषवाक्य होतं. त्यांच्या प्रेरणादायी विचारांनी विद्यार्थ्यांच्या मनात नवचैतन्याचा झंकार निर्माण केला. विशेषतः श्री गणपती शिंदे सरांचा आवाज जेव्हा चवदार तळ्याच्या काठी भीमगीते आणि स्त्रीमुक्तीची गीते गात होता, तेव्हा सभागृहात एक वेगळीच लय निर्माण झाली. त्यांच्या वाणीतून निघणाऱ्या शब्दांनी श्रोत्यांच्या मनामनामध्ये क्रांतीचा दिवा उजळून गेला. कार्यक्रमाची सुरुवात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलनाने करण्यात आली. प्रमुख पाहुण्यांच्या स्वागताचं मोलाचं कार्य श्री नाकोडा हिंदी हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री व्ही ह सपाटे सर यांनी अत्यंत आत्मीयतेने पार पाडले. त्यांनी साथी गणपती शिंदे सर यांचा परिचय परिवर्तनवादी चळवळीतील झंझावात असा करून देताना त्यांच्या कार्याचा गौरव केला.
कार्यक्रमात श्री नाकोडा हिंदी विद्या मंदिरच्या मुख्याध्यापिका सौ S G Kate madam, Shri Prashant Darbare sir, Shri Hasan Baksar sir, Shri Jitendra Pardhi sir, Shri Vijay Kumar Gavit sir, सौ प्रतीक्षा पाटील मॅडम, सौ आशिष निंबाळकर सर, श्री ऋतुराज उमाजे, श्री बाळासाहेब बडबडे यांच्यासह संपूर्ण शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग नोंदवून कार्यक्रमाची प्रतिष्ठा वृद्धिंगत केली. सूत्रसंचालन अत्यंत संयमी आणि प्रभावी शैलीत श्री विष्णू पाटील सर यांनी केलं, तर मनापासून आभार प्रदर्शन श्री विनायक रायकर सर यांच्या शब्दाद्वारे झाले. ही केवळ एक जयंती नव्हती, ही होती नवक्रांतीची गुंज, एक भीम विचारांच्या नवप्रकाशाची झलक, जिथे प्रत्येक विद्यार्थ्यांच्या मनात मी देखील परिवर्तनाचा एक भाग आहे ही भावना चेतवली गेली. जय भीम.